कोहिनुर टेक्निकल इन्स्टिटयूट, भारतभर शाखा असणारी एकमेव संस्था. हुनर भी रोजगार भी. KTIच्या साथीने होतील स्वप्ने साकार, कारण प्रगती करणे हा तर आपला जन्मसिद्ध अधिकार.
कोहिनुर टेक्निकल इन्स्टिट्यूटद्वारे 100% प्लेसमेंटची संधी. आमच्याकडे पुढील कोर्सची उपलब्धता: ऑटोमोबाईल, इलेक्ट्रिकल, मोबाईल आणि स्मार्टफोन रिपेअरिंग, कॉम्प्युटर हार्डवेअर आणि networking,
Computer software, fashion designing, beautician तसेच इलेक्ट्रॉनिक्स इत्यादी कोर्स. स्वप्न माझ्या पालकांचे झाले खरे जेव्हा KTIचे शिक्षण मी पूर्ण केले.
आमचा पत्ता: कोहिनुर टेक्निकल इन्स्टिटयूट, सावळेराम मार्केट, पुणे नाशिक महामार्ग, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक
02132.
243999 तसेच 8421293226.